Lokbodh News, समस्या तुमची, बातमी आमची.
एकनाथा सगळ्यांना भरभरून दिलास, झाला सर्वांचा नारायणा, मग विना अनुदानित शिक्षकांच्या भाकरीसोबतच कोण करतंय हे राजकारण? आपण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, सर्वजण आपणास प्रेमाने भाई म्हणतात. आपण नेहमीच म्हणतात की हे सरकार कष्टकऱ्यांचे, शेतकऱ्यांचे, कातकऱ्यांचे, गरिबांचे व सर्वसामान्यांचे सरकार आहे. हे देणारे सरकार आहे. दिघे साहेबांच्या तालमीत तयार झाल्यामुळे आपण जे बोलता ते करता याचा प्रत्यय संपूर्ण महाराष्ट्राला आलेला आहे. आपण कधीच कोणाला निराश केलेलं नाही. कोणतेही काम असो आपण त्याबाबतीत सकारात्मक आहात. विना अनुदानित शिक्षकांची समस्या जाणून घेतल्यानंतर आपणच शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांना विना अनुदानित शिक्षकांच्या टप्पावाढीचा निर्णय जाहीर करावा, काय लागेल ते मी द्यायला तयार आहे असं दिलखुलासपणे आश्वासित केल्याचं संपूर्ण महाराष्ट्राने बघितलेलं आहे. त्यानुसारच शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी जुलै महिन्यातच सभागृहामध्ये विना अनुदानित शिक्षकांच्या 20% प्रचलित धोरणानुसार वाढीव टप्पा वाढीची घोषणासुद्धा केली आहे. 80,000 शिक्षक मागील कित्येक दिवसांपासून या टप्पावाढीच्या निर्णयाची डोळ्यात प्राण आणून वाट पाहत आहेत. पण आपले सरकार असताना सुद्धा आणि आपण आदेशित केलेले असताना सुद्धा, शालेय शिक्षण विभागाने त्याला मंजुरी दिलेली असताना सुद्धा आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही हा निर्णय जाहीर व्हावा यासाठी सकारात्मकता दाखवलेली असताना सुद्धा हा निर्णय जाहीर होत नाही. त्या 80,000 शिक्षकांवर आधारित त्यांच्या परिवारातील सदस्यांची संख्या जर आपण लक्षात घेतली तर ती जवळपास 4 ते 5 लाखांच्या आसपास आहे. वित्त विभागामध्ये हा टप्पा वाढची फाईल आहे आणि त्यावर अजूनही वित्तमंत्र्यांनी आपणासोबत सत्तेत सामील असलेले उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अद्यापर्यंतही सही केलेली नाही. त्यामुळेच 14 मंत्रिमंडळ बैठकीमध्ये सुद्धा विना अनुदानित शिक्षकांच्या 20% वाढीव टप्पा वाढीचा निर्णय जाहीर झालेला नाही, असा खात्रीलायक आरोप आंदोलनकर्त्या शिक्षकांमधून केला जात आहे. जुलैपासून ते सप्टेंबरपर्यंत 14 मंत्रिमंडळ बैठकी झाल्यात, पण एकाही मंत्रिमंडळ बैठकीमध्ये विना अनुदानित शिक्षकांच्या 20% वाढीव टप्पा वाढीचा निर्णय जाहीर करण्यात आला नाही. तसा शासन आदेशसुद्धा निघालेला नाही. आपण तर दिलं, पण तो निर्णय का अजूनही निघालेला नाही? 20% टप्पा वाढीचा शासन निर्णय जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत मुंबई येथील आझाद मैदान येथे हजारो शिक्षक बांधव मागील 43 दिवसांपासून हुंकार आंदोलन करत आहेत. आता तर भर पावसात आणि चिखलात बसण्याची वेळ या विना अनुदानित शिक्षकांवर आलेली आहे. त्यामुळे आपले सरकार, शिंदे सरकार, अनुदान देणारे सरकार जरी असले तरी आपण दिलेले ते अद्यापपर्यंतही विना अनुदानित शिक्षकांपर्यंत पोहोचलेले नाही. त्यामुळे शिक्षकांमध्ये दिवसेंदिवस असंतोष वाढत आहे. महाराष्ट्राच्या विविध भागातून शिक्षकांचे जथ्थेच्या जथ्थे हे आझाद मैदान येथे.
व्हावी यासाठी दाखल होत आहेत. भर पावसात आणि चिखलात बसण्याची दुर्दैवी परिस्थिती या विना अनुदानित शिक्षक आणि महिला शिक्षकांवर आपल्या सरकारच्या काळात आलेली आहे. पूर्वीच्या सरकारमध्ये निधी दिला जात नव्हता, त्यावेळीसुद्धा वित्तमंत्री अजित पवारच होते. याच कारणामुळे आपणासोबत अनेक आमदारांनी त्या सरकारची साथ सोडली आणि भाजपसोबत सत्ता स्थापन केली. परत राजकीय घडामोडी घडल्या आणि दोन ऐवजी तीन पक्षांचे सरकार महाराष्ट्रामध्ये स्थापन झाले. इतिहास ने अपने आप को फिर से दोहराया है याचा प्रत्यय आलाय, कारण फिर वही दिल लाया हूँ म्हणत अजित पवार वित्तमंत्री आहेत. आपल्या पक्षातील आमदारांना आणि भाजप पक्षातील आमदारांना निधी मिळवण्यासाठी बऱ्याच अडचणी येतात आणि ही नाराजी उघडपणे आमदारांनी बोलूनसुद्धा दाखवलेली आहे. आपण मुख्यमंत्री असताना आमदारांना जर वित्त विभागाकडून निधी दिला जात नाही तर मग सर्वसामान्यांच्या, शेतकऱ्यांच्या, गोरगरिबांच्या, कातकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या आणि शिक्षकांच्या समस्यांसाठी प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी निधी मिळेल का? एकनाथा सगळ्यांना भरभरून दिलंस, झाला सर्वांचा नारायण, मग विनाअनुदानित शिक्षकांच्या भाकरीसोबतच का हे राजकारण? या प्रश्नाचे उत्तर मुख्यमंत्री या नात्याने विना अनुदानित शिक्षकांच्या 20% वाढीव टप्पा वाढीचा शासन निर्णय जाहीर करूनच द्याल हीच अपेक्षा.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokbodh News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.